गाडी चालू आहे काय?
असे फॉर्म बंद आहे लोकांनी आता. बंद बाहेर असे फॉर्म भरले का?
बाई आली करून पैसे, बाई आली करून पैसे.
तुला नव्हती का?
विचारायचं काय म्हणले होतं, काय काय नाही.
उद्या ती.
ते आता माणसं म्हणले बरोबर ऐकलं.
आणि हे सगळं ते करता
ते काही झालं की लाभ भेटतो ना पोरा शिक्षणासाठी, ते दवाखान्यासाठी जाऊन जायचं दवाखान्यात येऊ हे रिन्युअल झालं की.
कोणाचे रे?
ग्रामपंचायत आधी होतं ते डायरेक्ट
कोणता?
ग्रामजा सावजी
कसं?
पोरा.
काय सगळं पैसे पडते ना.
पेटी बी भेटन डबल ते.
याशी का बा?
भांडे भेटन डबल ते झालं की पोराच्या गोना फैडांचा
जेल भेटेल ते बी कमायला.
नाही. रिन्युअलचं पुरं प्रस्ताव मग आपलं नवीन टाकलं ना प्रस्ताव. ते माणसं म्हणजे तुमचं गरम घेऊन.
माणसापेक्षा बाईच्या नावाने जास्त लाभ आहे. माणसं शेताचा लाभ घेते, याचा घेते, त्याचा घेते.
आताच काय घरी आता म्हणजे त्याच्यावर
तालुका अध्यक्ष पद केलंय ना, गेलं ते काय आहे ना, लोक जिकडे फायदा होईल तिकडे पळते. ते काय म्हणतो, इकडे जमत नव्हतं म्हणतो, मी इकडे गेले की
म्हणा.
म्हणजे दिसते तुम्हाला.
मी कसं काय जरा.
तिथं लावले जात होतं ते डायरेक्ट डोक्यावर बसलं. जय गजानन. एक नंबर लाईक केलं, धन्यवाद. नाही नाही, जेवण करायचंय आता. रामकृष्ण हरी.
सध्याच ठेवलं मग काय नाही. हाय, हॅलो, नमस्कार. लाईक केलं, बाय. नाही, जेवायचंय आता. हम्म. मुलगी शाळेत गेली, येईल आता. दादा म्हणतो हाय. हाय, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव. गाडी आली हो. नमस्कार वर्षाताई. आणि वर्षाताई, आताचे व्हिडिओ खूप छान येऊन राहिले तुमचे. आय सीमाबाई, ते केली फाईल तयार? संध्याकाळी येणार आहे काय?
नाही ते काय काय लागते, काय काय नाही.
अहो, जमा केली बाई ना बंदी इथं फॉर्म द्यायला द्या, रवीची आहे, सोनूची आहे.
असं का?
हा.
आणि मग त्याला डबल कागद कोणते लागते?
आपले बंद्याचे आधार कार्ड, राशन कार्ड, पासबुक आणि स्वतःच ज्याच्या नावानं करायचं त्याचं राशन कार्ड, आधार कार्ड, पासबुक आणि बाकीचे आधार.
संध्याकाळी मग.
हे काय पाहिले गेले आम्ही.
केलं का लगेच?
हा. हो का ताई, thank you. झालं का जेवण? नाही वर्षात आहे, आता जेवायचं आहे. आज शनिवार असल्यामुळं मुलगी येईल आता, करू जेवण दोघी, कारण दाजीला उपवास आहे. आणि फॉर्म ते रोजगार हमी योजना आमच्याकडे बंद होती, सुरू झाली आता. हॅलो, मशीन कोण चालवतंय? मशीन नाही, ते समोरून ॲटो गेला, ॲटोचा आवाज येतो. मशीन कोण नाही चालत माझ्याशिवाय. तुमचं झालं का ताई जेवण? पण ताई आता लॉंग व्हिडिओ पण टाका. कसं आहे, आपले शॉर्ट व्हिडिओ खूप व्हायरल होतात, पण लॉंग व्हिडिओ पासूनच आपली अर्निंग सुरू होती. रामकृष्ण हरी बोला सर्वांनी, रामकृष्ण हरी. एका दिवसात किती ब्लाऊज शिवतात आहे ताई? ब्लाऊज तर तसे शिवायचे म्हटलं तर 8 आणि 10 पण होतात. आता आज तर खूप टाइम झालाय, कारण काम करता करता परत नळ आले. सकाळी थोडं लवकर लागले की होतात, पण आपलं एकच काम नसतं. तरी संध्याकाळपर्यंत 3-4 ब्लाऊज होतील. माझे डॉलर बनत नाहीये, बनत नाहीये ताई. मग तेच ना, कोणी मेंबरशिप, कोणी सुपर चॅट आपल्याला केली तर होतात. पेमेंट आलं होतं माझं की 1 ग्रॅम सोनं घेता येईल इतकं. आता तर भरपूर दिवस झाले, आता $40 जमा झाले.
ड्रायव्हर दादा नमस्कार. तुम्हाला एकच पेमेंट आलं का आतापर्यंत? हो, 12 महिन्याच्या नंतर चॅनल मोनोटाईज झाल्यावर एकदा आणि आता दुसरं येईल. मध्ये काही दिवस बंद असल्यामुळे ते रिवर्स जात ताई. महिन्याचे महिने पेमेंट नाही होत ना ताई, आपले डॉलरच जमा होत नाही पटापट. आता लॉंग व्हिडिओ चालू करू म्हणजे लॉंग व्हिडिओची अर्निंग जमा होते ना. इमोजी. तुमचं झालं का एखादं पेमेंट? कारण डॉलर जमा व्हायलाच खूप वेळ लागतो. मला गुगल पिन पण नाही आले. $10 जमा झाले की लगेचच गुगल पिनचा अप्लाय करता. 6 दिवसात गुगल पिन येतं. ताई मी मागं त्याच्यावर चांगलं व्यवस्थित कामच नाही केलं, कारण पूर्ण चॅनल रिवर्स गेलं, मोबाईल खराब झाला होता माझा त्याच्यामुळं. आणि शेतकरी म्हटल्यावर सगळीच कामं बघावं लागतात. येईल येईल लवकर. किती डॉलर जमा झाले? मला गुगल पे पण नाही आली. डॉलर जमा झाले नाहीत का मग अजून? काय बनलं आज जेवण? ताई दाजीला उपवास आहे, सासूबाई घरी नाही आणि मुलगी मी चटणी खिचडी टाकली. माझे व्हिडिओ बघत खूपच मस्त व्हिडिओ आहे ताई. काहीला कमेंट असतात, काहीला नाही टाकत, कारण काही गडबड असते की व्हिडिओ बघल्या जातो आणि एखाद्या वेळेस लावून देते, पण लॉंग व्हिडिओ नाही बघितले अजून. ते फिरायचे व्हिडिओ तुमचे, परत देवाचे ड्रेस छान आहे तुमचे. कळलं नाही वर्षाताई मला तुम्ही काय म्हणले.
सबस्क्रायबर्स छान आहे का? सबस्क्रायबरच्या मानाने आपले व्हिडिओ नाही बघत कोणी. सबस्क्रायबर भरपूर झाले, 65,800. अजून एक चॅनल आहे माझं. हो का वर्षाताई? दाजी चॅनल आहे आम्ही वारकरी बुलढाणाकर, त्याच्यावर पण 2000 सबस्क्रायबर. उज्ज्वला ताई म्हणतात हाय. ताई, मला ते चॅनल म्हणून पण कमेंट टाका तुम्ही. वर्षाताई, मी तुमचं हे डेलीचं जे आहे तेच बघते. हो, बरोबर आहे. Thank you. Nitin दादा म्हणतात हो, बरोबर आहे. हॅलो, बोला नितीन दादा. रामकृष्ण हरी. जेवण वगैरे झालं का? लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी लाईक करा. अगं वर्षाताई, ते कसं आहे, काही लोक ना सुपर चॅट आणि मेंबरशिप खूप घेतात काही काही चॅनलवर, त्यांचं पेमेंट लवकर होतं. आपल्याला कोणी सुपर चॅट आणि मेंबरशिप करत नाही, तर मग आपली कशी डॉलर जमा होणार आहे? नाही नाही, VIP दादा, जेवण नाही झालं. त्या चॅनलवरून तुम्हाला सबस्क्राईब करते. ओके, चालतंय ताई. संतोष दादा, तुमचं झालं का जेवण? मराठी तडकेबाज गाणे चालू आहे सध्या तुमचे. चला येते, बाय. हो.
राम राम ताई साहेब, राम राम, रामकृष्ण हरी. नाही नाही, जेवायचे आता. त्या दिवशी अगोदर.
गाडी राहू दे.
जरा आणल्या.
जरच मारू.
पाणी इंजिन मागितलं काय चालू?
आज कसं चांगलं.
अरे
अरे.
कर जरा.